नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातल्या एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांच्याबद्दल खूप गूढता आहे. चांगदेव महाराज.
हो, चांगदेव महाराज. नाव ऐकले की लगेच आठवतात ती त्यांची 1400 वर्षांच्या आयुष्याची गोष्ट, नाही का?
अगदी. आणि त्यांची ज्ञानेश्वर माऊलींसोबतची भेट. तर आज जरा सखोल बघूया, काय आहे नक्की हे सगळं, कोण होते ते?
नक्कीच. चांगदेव महाराज हे म्हणजे बघायला गेलं तर नाथ संप्रदायातील एक मोठे सिद्ध योगी मानले जातात.
नाथ संप्रदाय म्हणजे योग आणि सिद्धी यावर भर देणारा.
बरोबर. योगविद्या, तपश्चर्या आणि त्यातून मिळणाऱ्या सिद्धी यांसाठी ते ओळखले जायचे. त्यांचं मूळ ठिकाण पुणे जिल्ह्यातलं चांगदेव, म्हणजे आत्ताचं माळीगाव असं सांगितलं जातं.
अच्छा. पण ही 1400 वर्षांची गोष्ट, हे वय खरं मानायचं की यात काही वेगळा अर्थ आहे? काय वाटतं?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. लोकमान्यता अशी आहे की त्यांनी योगाच्या सामर्थ्याने मृत्यूवर, काळावर नियंत्रण मिळवलं होतं. म्हणजे ते अक्षरशः इतकी वर्ष जगले. म्हणजे हे शक्य आहे योग सामर्थ्याने? मग त्यांचं योग सामर्थ्य, त्यांची गूढता, त्यांचं मोठेपण दर्शवण्यासाठी वापरलेली संख्या असू शकते. अक्षरशः वय नसेल कदाचित. सिद्ध लोकांचं अस्तित्व भौतिक काळाच्या पलीकडचं मानलं जातं अनेकदा.
समजलं. म्हणजे त्यांच्या योग सामर्थ्याची उंची दाखवणारा आकडा. आणि याच सिद्धी सामर्थ्याशी जोडलेली ती ज्ञानेश्वरांच्या भेटीची गोष्ट, ती फार महत्वाची आहे, हो ना?
हो, तीच तर खरी कलाटणी देणारी घटना. कथा अशी सांगतात की चांगदेवांना आपल्या सिद्धीचा अभिमान होता जरा. तर ते ज्ञानेश्वर माऊलींना भेटायला निघाले. आता भेटायला जाताना आपलं सामर्थ्य कसं दाखवायचं, तर म्हणे ते वाघावर बसून निघाले.
चक्क वाघावर?
हो, आणि हातात चाबूक म्हणून साप घेतला होता असंही म्हणतात. म्हणजे पूर्ण सिद्धीचं प्रदर्शन.
बापरे, मग ज्ञानेश्वरांनी काय केलं हे बघून?
तिथेच तर खरी मेख आहे. ज्ञानेश्वर माऊली आपल्या भावंडांसोबत एका भिंतीवर बसले होते, अगदी साधेपणाने.
हो.
चांगदेव येत आहेत हे कळल्यावर त्यांनी काही वाघ वगैरे मागवला नाही. त्यांनी फक्त त्या निर्जीव भिंतीला आज्ञा केली, चल, आणि ती भिंत चालू लागली.
काय सांगताय? निर्जीव भिंत चालवली?
अगदी. चांगदेवांच्या त्या बाह्य शक्ती प्रदर्शनाला हा किती शांत पण किती प्रभावी प्रतिसाद होता, ज्ञानाधिष्ठित.
खरं म्हणजे खरी शक्ती आतून येते, ती अशी दाखवायची नसते, हेच सुचवलं जणू. चांगदेवांना नक्कीच काहीतरी जाणवलं असेल तेव्हा.
नक्कीच. त्यांच्या एकदम लक्षात आलं की अरे, आपण ज्या सिद्धीचं प्रदर्शन करतोय ते खरंच श्रेष्ठत्व नाहीये. नम्रता, सहज ज्ञान, अहंकाराच्या पलीकडे जाणं हे महत्वाचं आहे.
आणि मग?
मग काय, त्यांचा अहंकार गळाला. त्यांनी ज्ञानेश्वरांना गुरु मानलं. ज्ञानापुढे सिद्धीचं तेज फिकं पडतं हे त्यांना त्या क्षणी उमगलं असेल.
म्हणूनच कदाचित ती म्हण आली असेल की चांगदेव 1400 वर्ष जगले पण कोरडेच राहिले. याचा नेमका अर्थ काय लावायचा?
अगदी बरोबर पकडलं.
याचा अर्थ असा लावला जातो की ज्ञानेश्वरांना भेटण्याआधी चांगदेवांनी योग सामर्थ्य खूप मिळवलं होतं. म्हणजे शक्ती होती, नियंत्रण होतं. पण पण जे आत्मिक समाधान लागतं, जी भक्ती लागते, तो जो प्रेमाचा ओलावा असतो ना, तो कुठेतरी कमी होता.
पण काय? हो.
म्हणून ते कोरडे होते.
अच्छा.
ज्ञानेश्वरांच्या भेटीने, त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने ज्ञानाचा, भक्तीचा झरा आला. म्हणजे सिद्धी असूनही आत्मज्ञानाशिवाय अपूर्णता होती असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे बाह्य नियंत्रणापेक्षा आंतरिक ज्ञान आणि भक्तिश्रेष्ठ. मग ज्ञानेश्वरांना गुरु मानल्यावर त्यांनी आत्मज्ञानाचा मार्ग स्वीकारला. त्यांची समाधी कुठे आहे आता?
हो, त्यांनी तो मार्ग स्वीकारला. त्यांची समाधी जळगाव जिल्ह्यात आहे. चांगदेव नावाचंच गाव आहे तिथे, तापी आणि पूर्णा नदीचं संगमावर. आजही खूप लोक जातात तिथे. एक महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे ते.
हो का? छान. आजच्या काळात म्हणजे आपण बघतो सगळेच बाह्य यश, सत्ता किंवा सामर्थ्य याच्या मागे धावतात. तर चांगदेवांच्या या गोष्टीतून काय घेण्यासारखं आहे असं वाटतं?
मला वाटतं यात एक खूप महत्वाचा संदेश आहे. कोणतीही बाहेरची शक्ती असो, सिद्धी असो किंवा जगातलं यश, ते अंतिम नाही. त्यापेक्षा प्रेम, नम्रता, करुणा आणि स्वतःला ओळखणं म्हणजे आत्मज्ञान हे जास्त महत्वाचं आहे.
बरोबर.
अहंकार कितीही मोठा असला तरी ज्ञानासमोर तो टिकत नाही आणि आत्मिक समाधान नसेल तर बाकी सगळं मिळूनही कुठेतरी अपूर्ण वाटतं.
खरंय. म्हणजे चांगदेव महाराजांचा प्रवास हा फक्त त्या 1400 वर्षांच्या आकड्याचा नाहीये, तर तो एका सिद्ध योग्याचा, अहंकारी सामर्थ्याकडून विनम्र ज्ञानाकडे आणि खऱ्या समाधानाकडे झालेला प्रवास आहे, ज्ञानेश्वरांच्या संगतीने झालेला.
अगदी समर्पक. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. आपल्या आयुष्यातही आपण अनेकदा फक्त बाहेरच्या गोष्टी म्हणजे क्षमता वाढवणं, यश मिळवणं यातच अडकतो का? की खरं समाधान आतून येतं, म्हणजे स्वतःला समजून घेण्यात, नम्र राहण्यात, इतरांशी जोडलं जाण्यात. हा विचार करण्यासारखा आहे नक्कीच.